आपण बघू शकताय, पालघर जिल्हा इथे तलासरी तालुका कोचई ग्रामपंचायत अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि एक सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आहे आणि एक सदस्य पण आहे, त्या मॅडम पण आपल्यासोबत आहे. आपण त्याच्याकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत का हा भ्रष्टाचार कसा झाला आणि काय झाला. सर, काय बोलणार आपण?
अ, माझे नाव बारक्या जेठा राह्या, राहणार कोचाई पाटीलपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. ग्रामपंचायत कोचाई बोरमल ग्रुप ग्रामपंचायत आहे. यामध्ये जी कामं पाईपलाईनची केलेली आहेत, माझ्या हाताने स्वतः मी केलेली आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला बिल दिलेलं आहे, आम्हाला मान्य आहे. परंतु त्या ठिकाणी पंधरा ते वीस कामं आम्ही केलेले आहेत, त्याच्यावर त्यांनी डबल बिल दाखवलेलं आहे. आणि दुसरं अ, आमचं पेसा गाव आहे, चार पेसा गाव आहेत, बोरमल आहे, मसानगाव, आंबेशेत आणि कोचाई. या ठिकाणी अ, आमच्या कोचाई पाटीलपाडामध्ये अठरा लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये भ्रष्टाचार केलेला आहे. अ, मसान गावामध्ये पाच लाख ब- बावन्न हजार केलेला आहे, आंबेशेतमध्ये दोन लाख केलेला आहे आणि बोरमलमध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी अ, त्याचं सगळं ड कागदपत्र माग अ, मागितलं. आम्ही अर्ज दिलेलं होतं की ह्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होते म्हणून आम्ही सी ओ साहेबांकडे दिलेलं आहे पत्र, बी डी ओकडे दिलेलं आहे, एक आठ दोन हजार चोवीसला आम्ही दिलेलं आहे. तरीसुद्धा आजपर्यंत आम्हाला त्याचं उत्तर भेटलेलं नाही आहे. तर आम्हाला आमचं मागणी असेच आहे की त्यांनी जर आम्हाला ह्याचं उत्तर दिलं नाही किंवा अ, हे व्यवस्थित सुधारणा झाली नाही, तर त्यांनी सी ओ साहेबांनी किंवा बी डी ओ साहेबांनी त्याच्यावर तात्कालिक त्यांच्यावर अ, नोटीस काढून त्यांची चौकशी करावी आणि त्यांना निलंबित करावे, हे आमची ग्रामस्थांची मागणी आहे. जर त्यांनी हे केलं नाही तर आम्ही ग्रामस्थ म्हणून ग्रामपंचायतला जाऊन आम्ही लोक मारू. अ,
आपण जे अ, जे कामं सांगितलेले आहेत ते कामं कोणकोणती झालेत आणि त्याच्यावर किती अ, खर्च झालेत हे पण सांगा.
आमचे आता चोवीस तारखेला, या महिन्यात चोवीस तारखेला त्यांनी कम्प्युटर आणलेला आहे. एक स सदोतीस हजाराचा आहे आणि एक चोपन्न हजाराचा आणलेला आहे आणि त्यांनी बिलं काढलेले आहेत, एक लाख शहाऐंशी हजाराचं काढलेलं आहे. त्या ठिकाणी त्या दुकानदाराकडून त्यांनी पैसे घेऊन आलेले आहेत ते ग्रामपंचायत तिथे. त्यांनी आम्ही विचारलं आम्ही विचारलं तेव्हा सांगतो, अरे एवढे बिलं नाही सांगतं, पण त्यांनी आम्ही खरोखर या ठिकाणी माझ्याकडे पुरावा आहे, मेरी ग्रामपंचायतमधून सगळं पुरावा मी काढलेला आहे आणि ज्या वेळेस मा माझ्याकडून मागते त्यावेळेस मी द्यायला तयार आहोत.
आपण जेव्हा हे असे प्रश्न घेऊन लेखी अर्ज केलेले आहेत, लेखी का अर्ज केल्यानंतर त्यांच्याकडून काय सांगण्यात आले तुम्हाला? मग तुम्हाला बी डी ओ असो, सरपंच असो किंवा ग्रामसेवक असो किंवा सी ओ असो, जिल्हा परिषद अध्यक्ष, हे काय बोललेत?
आम्ही अ, हे अर्ज दिल्यानंतर आम्हाला जे त्यांचे नियम होतं तेवढे दिवसाचं, त्या दि- दिवसाला आम्ही जाऊन त्यांना विचारणा करण्यात आलं तेव्हा आम्हाला असं उत्तर देण्यात आलं की आज करतो, उद्या करतो, ग्रामसेवक आजारी आहे, स- नेहमी आम्हाला असंच उत्तर केले जाते आणि तुम्ही हे माहिती काढलेली आहे, हे चुकीचे आहे असे बोलली जाते.
आपण बघू शकतात यांनी थेट आरोप अ, केलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत एक अ, स- सरपंच मॅ सदस्य आहे अ, कोचा अंतर्गत, ग- ग्रामपंचायत अंतर्गत. आपण तिच्याकडून व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय बोलतो ना?
आम्हाला विश्वासामध्ये घेत नाही आणि आराखडा बनवत असताना देखील आम्हाला विचारत पण नाही किंवा आराखडा दाखवत पण नाही.
तुझं नाव काय आणि तू कुठली?
माझं नाव आहे प्रतिका शैलेश राह्या, कोचाई पाटीलपाडा सदस्य म्हणून आहे.
जेव्हा तू सरपंच किंवा ग्रामसेवक यांच्याशी विचारणा केल्या असताना ते काय बोलतात तुम्हाला?
आम्हाला जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा ते मजाकमध्ये चुडून घेतात.
म्हणजे पाहिजे तर तुमच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही.
हा, लक्ष देतच नाही.
मग याच्यानंतर तुम्ही काय करणार? त्याचबरोबर आपला ग्रामपंचायत सदस्य आहे, आपण तिची पण व्यथा जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय बोलशील?
मला पा पाटीलपाड्यामध्ये, कोचाई पाटीलपाड्यामध्ये ग्रामस्थांनी मला निवडून दिलं आणि ते ग्रामस्थ आणि गावातली माणसं पण माझ्याकडे येतात की आमच्याकडे बोरिंग नाही, पाणी नाही मिळत आणि तू तुला सदस्य म्हणून निवडून दिलेला आहे तर तू काम का नाही घेत, तू आमचं काम का नाही करत, असं ते लोक मला येऊन सांगतात. आणि लोकांचं कामं घेऊन मी ग्रामसभामध्ये किंवा मासिक मीटिंगमध्ये जेव्हा मांडायला जाते तेव्हा ते तिथलं माणसं सरपंच किंवा ग्राम ग्रामसेवक लक्ष माझ्याकडे देतच नाही. तर अशी माझी विनंती आहे शासनाला की आमच्या गावावरती किंवा आमच्या पाड्यावरती लक्ष द्यावं, हीच माझी नम्र विनंती आहे.
आपण बघू शकताय, एक सरपंच, उपसरपंच आणि सदस्य ह्या ग्रामपंचायत महत्त्वाचं आहे आणि एक स- सदस्य आहे ती आणि सदस्याच्या पण अ, म्हणणं ऐकत जात नाही आणि पूर्णपणे तिच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ग्रामस्थ जेव्हा अ, एखादा लोकप्रतिनिधी निवडून देतोय तर त्यांची अपेक्षा असते, ती अपेक्षा कुठेतरी भंग होताना दिसते. जर शासन आणि अ, द- प्रशासन याच्याकडे पैसे लक्ष देत नसेल तर ही जी सदस्य आहे ही काय करेल? ही अ, मतदार राजा आहे यांना काय तोंड देईल? हा प्रश्नाचा भाग आहे. धन्यवाद.